अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. आशा करते की प्रत्येकाचं जे जे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला घरामध्ये किंवा सामूहिक पद्धतीने केंद्रामध्ये मठामध्ये बसलेले आहेत त्यांचं पारायण अतिशय छान पद्धतीने चालू असेल. आज आपल्या सप्ताहाचा 5वा दिवस आहे. आज सगळ्यांनीच आज 3 अध्याय पठण केले असणार आहेत. आणि आपणास माहिती असेल की ज्यांनी कोणी माझा कालचा व्हिडिओ पाहिला असेल चॅनलवरती की परान्न का वर्ज्य करावं, सेवा किंवा नामस्मरण करत असताना परान्न आपल्यासाठी किती मोठं नुकसानकारक आहे जे अध्यात्म करतात त्यांच्यासाठी किंवा इतर व्यक्तींसाठी सुद्धा, तर त्याच्यावरती तुम्हाला कळालं असेल. काल मी 2 गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या आहेतच, पण तरी सुद्धा तुम्हाला सांगते की ही गोष्ट आजची नाही आहे, तर ही गोष्ट खूप काळापासून चालत आलेली आहे. ज्यांनी कोणी आज 5व्या दिवसाचे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाचे 3 अध्याय वाचलेले आहेत, मनापासून वाचले आहेत, त्यांनी पहिल्या अध्यायामध्येच आजच्या बघितलं असेल, वाचलं असेल की त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं की परान्न वर्ज्य करणं किती महत्वाचं आहे, परान्न खाल्ल्यामुळे आपल्याला काय काय दोष लागू शकतात, कुठल्या कुठल्या व्यक्तींच्या घरातलं अन्न खाल्ल्याने आपल्याला काय दोष लागू शकतात, हे आजच्या आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पहिल्याच अध्यायामध्ये, वाचनाच्या पहिल्याच अध्यायामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 100% खात्री पटली असेल की हे मी नाही तर सर्वजण सांगतात आपले, की श्री नृसिंह सरस्वती महाराज सुद्धा सांगतात, दत्त महाराज सुद्धा सांगतात की होईल तेवढं परान्न वर्ज्य करा. आपले परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सांगतात, जेणेकरून कसं होतं, एखादी व्यक्ती अध्यात्मामध्ये आहे, सेवेमध्ये आहे, पण मध्येच तिची सेवा खुंटते, सेवा तिची बंद पडते, तिचा सेवेमधून विश्वास उठतो, सेवेमध्ये मन लागत नाही, मन चंचल होतं किंवा कितीही सेवा केली तरी ते म्हणजे धार्जिन होत नाही किंवा त्याची फलप्राप्ती होत नाही. सगळ्यात मूळ कारण आहे परान्न, परान्न आणि परान्न. म्हणून सांगते आहे की परान्न वर्ज्य करा. तर आता मंडळींनो, आजचा तुम्ही थंब पाहिला असेलच की आपला व्हिडिओ काय असणार आहे, माहिती काय असणार आहे. अतिशय प्रभावी आजचा उपाय असणार आजच्या व्हिडिओमध्ये, कारण की आपल्याला माहितीच आहे की आज आपल्या सप्ताहाचा 5वा दिवस आहे, उद्या बुधवार 6वा दिवस आणि 7वा दिवसाची समाप्ती वाचनाची होणार आहे. 4 तारखेला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी सकाळी वाचन समाप्ती आपली होऊन जाईल आहे. पण आपला उद्यापन जे आहे ते आपल्याला 5 डिसेंबरला शुक्रवारी करायचं आहे, म्हणजे सत्य दत्त पूजन, म्हणजेच काय, उद्यापनाची सांगत आपल्याला त्या दिवशी करायची असते, नैवेद्य वगैरे 5 डिसेंबरला करायचं आहे. पण आता 4 डिसेंबरला दत्तजयंती आहे. किती छान योगायोग आहे बघा की या दिवशी गुरुवार आहे, दत्तांचा वार आहे, स्वामींचा वार आहे, सोबत मार्गशीर्ष गुरुवार आहे, पौर्णिमा आहे आणि दत्तजयंती सुद्धा आलेली आहे. इतके छान योगायोग आज, म्हणजे सगळे योग एकाच दिवशी जुळून आलेले आहेत. त्यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा करू, जी काही नामस्मरण करू, छोटी मोठी काही सुद्धा करू, मी खरंच सांगते खूप मोठ्या प्रमाणात ती आपल्याला कार्य म्हणजे त्याची फलप्राप्ती होणार आहे. कारण की या दिवशी दत्त महाराजांचं जे काही म्हणतात ना की त्यांचं जे काही ऊर्जा आहे किंवा त्यांचं जे काही अस्तित्व आहे ते खूप मोठ्या प्रमाणात या दिवशी जागृत असणार आहे. म्हणून या दिवशी कुठलीही सेवा चुकवू नका, कुठलाही उपाय तोडगा चुकवू नका, मी खरंच मनापासून सांगते आहे. तर तेच मला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे की आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, तो कशा पद्धतीने करायचा आहे ते सांगणार आहे, नियम अटी सर्व गोष्टी सांगणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलाच प्रश्न पडणार नाही. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, परवा आहे आपली दत्तजयंती. दत्तजयंती दिवशी सर्व दत्त भक्त, स्वामी भक्त दत्तांच्या मंदिरामध्ये, स्वामींच्या मठामध्ये नक्कीच अलोट गर्दी करणार आहेत, अलोट गर्दी करणार आहे. या दिवशी दत्त स्वामींच्या मठामध्ये असेल किंवा दत्तांच्या मंदिरामध्ये असेल, स्वामी दत्तांचा अभिषेक असतो, आरती असते, महाप्रसाद असतो. फक्त या दिवशी दत्तजयंती दिवशी उपवास असल्यामुळे आपल्याला या दिवशी फक्त फराळाचा, उपवासाचेच पदार्थ आपल्याला प्रसादामध्ये मिळत असतात. आणि 5 डिसेंबरला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये नक्कीच महाप्रसाद हा असतो, तो अन्नाचा असतो आपला. तर अशा प्रकारे 4 डिसेंबरला आपल्याला माहिती आहे की आपण सर्व काही या दिवशी सर्व भक्त, भले त्यांना 7 दिवस कुठली सेवा करायला जमली नाही, पण दत्तजयंती दिवशी नक्कीच ते नामस्मरण करतात, विविध स्तोत्र मंत्रपठण करतात, नंतर काही वाचन असेल तर वाचन करत असतात. कारण की त्यांना माहिती आहे की या दिवशी दत्तजयंती आहे आणि दत्तजयंती दिवशी दत्तांचं जे काही म्हणतात ना की जी काही ऊर्जा आहे किंवा त्यांचं अस्तित्व आहे ते मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असतं. त्यामुळे आपली सर्व सेवा ही फलप्राप्तीला जात असते. त्यामुळे या दिवशी आपला एक नारळाचा उपाय देखील करायचा आहे. तो कसा करायचा तो सांगते. तर आता दत्तजयंती दिवशी असा कुठला स्वामी भक्त किंवा दत्त भक्त नसेल जो दत्तांच्या मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये जाणार नाही. प्रत्येक जण जाणार, घरामध्ये सुद्धा ती साजरी करणार दत्तजयंती आणि मठामध्ये सुद्धा जाणार आहे. आणि मी विनंती करेल की या दिवशी सहपरिवार मुलाबाळांना घेऊन, सगळ्यांना घेऊन नक्कीच दत्तांच्या मंदिरामध्ये, स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये नक्कीच हजेरी लावा, दर्शन घ्या, नाक घासून मुजरा करा त्यांना, नमस्कार करा स्वामींना आणि दत्त महाराजांना. आणि जे काही आपल्या आयुष्यामध्ये खरंच सांगते तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला कसं त्यांना सांगता येईल आणि कशा प्रकारे ती इच्छा पूर्ण करून घेता येईल ते तुम्हाला सांगते आता. तर काय करायचं आहे, दत्तांच्या मंदिरामध्ये जा, दत्तांचं मठ असेल जवळ दत्तांच्या मठामध्ये जा, किंवा स्वामींचं मठ असेल तर स्वामींच्या मठामध्ये जा. जाताना तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घेऊन जायचं आहे. एक नारळ, त्या नारळाला तुम्हाला कलावा बांधायचा आहे. 3 वेळेस तुम्ही कलावा बांधू शकता, तो गोल गोल तो कलावा बांधायचा आहे, लाल कलावा जो आपण हातात बांधतो तो नारळाला बांधायचा आहे. नारळाला बांधायचा आहे, सोबत तुम्हाला खडी साखर घेऊन जायची आहे आणि एक अगरबत्तीचा पुडा घेऊन जायचा, 10 रुपयाचा जरी भेटला तरी सांगेल, खडी साखर सुद्धा 10 रुपयाची भेटली तरी सुद्धा चालेल, ते आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि पिवळी फुलं किंवा चाफा अशा प्रकारे तुम्हाला जर फुलं भेटली या दिवशी तर नक्कीच या दिवशी आपल्याला त्या नारळासोबत घेऊन जायचे आहे मठामध्ये आणि मंदिरामध्ये. तर तिथे गेल्यावर काय करायचं आहे, गेल्यानंतर आपल्याला <clears throat> जो काही नारळ आपण कलाव बांधलेला आहे सोबत खडी साखर आणि अगरबत्ती ती हातामध्ये घ्यायची आहे. आणि आपणास माहिती आहे की आपण ज्यावेळेस स्वामींच्या मठामध्ये जातो आपण म्हणजे तिथे मुजरा करायला किंवा नमस्कार त्याचं दर्शन घेण्यासाठी, त्याच्या आधी आपल्याला औदुंबराचं वृक्ष लागतं. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक स्वामी समर्थ केंद्रामध्ये मठामध्ये औदुंबराचं वृक्ष हे अगोदर असतं आणि नंतर स्वामींचं दर्शन आपल्याला भेटत असतं. त्यामुळे कधीही आपण ज्यावेळेस स्वामींच्या मठामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला किंवा दत्त महाराजांच्या मठामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्याला पाय धुवायचे आहेत, हात धुवायचे स्वच्छ, आणि आपल्या हातामध्ये तो नारळ कलावा बांधलेला तो घ्यायचा आहे, सोबत खडी साखर आणि अगरबत्ती सोबत ठेवायची आहे आणि पिवळी फुलं किंवा चाफ्याचं फुल ठेवायचं आहे सोबत.
ते घेऊनच हातामध्ये घेऊन तुम्हाला औदुंबराला आधी तिथे प्रणाम करायचा आहे, मुजरा करायचा आहे, औदुंबराची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला औदुंबराला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ते हातामध्ये सर्व साहित्य घेऊनच तुम्हाला 11 प्रदक्षिणा औदुंबराला घालायच्या आहेत. ते घातल्यानंतर तुम्हाला ते नारळ घेऊन 11 प्रदक्षिणा झाला, श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ते साहित्य घेऊन तुम्हाला स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये किंवा जिथे त्यांच्या पादुका आहे तिथे जायचं आहे. दत्तरायांचं मंदिर असेल, मठ असेल, त्यांच्या पादुकांजवळ जायचं आहे. तिथे गेल्यावरती ते हातात नारळ अगोदर हातातच ठेवायचं आहे सर्व साहित्य आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, जी कठीणातली कठीण कुठली इच्छा आहे जी पूर्ण होत नाही आहे पण ते तर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत आहे, किंवा कुठलं तरी एक संकट आहे, अडचण आहे, काहीतरी आहे आयुष्यामध्ये प्रॉब्लेम, त्यातून तुम्हाला मार्ग मिळावा असं वाटत आहे, ती सुटका त्यातून व्हावी असं वाटत आहे, तर नक्कीच ते नारळ, ते खडीसाखर आणि अगरबत्ती हातात घेऊन मनोभावे श्रद्धेने त्या नारळावरती तुम्ही ते सर्व काही बोला, जे तुम्हाला बोलायचं आहे स्वामींना, दत्त महाराजांना ते सर्व काही बोलायचं आहे आणि नक्कीच ती इच्छा पूर्ण व्हावी किंवा त्या संकटातून अडचणीतून बाहेर पडावं त्यासाठी योग्य मार्ग दाखवा आणि लवकरात लवकर आम्हाला याचं फळ प्राप्ती होऊ द्या असं तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि तो तुम्हाला जो नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आहे ते तुम्हाला दत्त महाराजांच्या चरणावर किंवा स्वामींचं तिथे पादुका, त्या स्वामींच्या पादुकांवर तुम्हाला ते ठेवायचं आहे. नारळाची शेंडी आपली स्वामींकडे असावी अशा पद्धतीने ते नारळ तिथे ठेवायचं आहे आणि तिथे त्याच्यावरती फुल जे आहे चाफ्याचं किंवा पिवळं फुल ते पण तिथे ठेवायचं आहे. स्वामींना नाक घासून आपल्याला प्रणाम करायचा आहे, मुजरा करायचा आहे. आता मी खरं सांगते, आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये स्वामींच्या आपण ज्यावेळेस स्वामींना त्रिवार मुजरा करतो त्याला मुजराच म्हणतात, कारण की खूप जणांना वाटतं की मुजरा काय म्हणतात, तुम्ही नमस्कार म्हणू शकत नाही का? तर मी एक सांगते की आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये स्वामींना त्रिवार मुजराच म्हटलं जातं. त्या वाक्याला नमस्कार पण म्हणतात, पण नमस्कार याला म्हणतात. आणि आपले स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत, राजाधिराज आहेत, योगी राज आहेत, त्यामुळे त्यांना आपल्याला त्रिवार मुजराच करावा लागतो. आणि कधीही स्वामींच्या मठामध्ये जर गेलात किंवा दत्तमांच्या मठामध्ये जर गेलात तर नक्कीच नाक घासून 2 वेळेस 3 वेळेस नाक घासून, कपाळ घासून तिथे मुजरा हा कराच तुम्ही. आणि जे काही तुमची प्रश्न आहे, जे काही तुमची इच्छा आहे ते नक्कीच तिथे बोला. नक्कीच सांगते तुम्हाला, दत्तजयंती दिवशी तुम्ही जे काही इच्छा व्यक्त करताल किंवा जे काही तुम्हाला हवं आहे ते जर तुम्ही त्या नारळावरती बोलून ते नारळ तिथे तुम्ही ते म्हणजे अर्पण केलं स्वामींच्या पादुकांवरती तर नक्कीच त्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळणार आहे. फक्त मनामध्ये श्रद्धा पाहिजे, मनामध्ये तुम्हाला तेवढं विश्वास पाहिजे आणि स्वामींच्या म्हणतात ना लीलांवरती, त्यांच्या चमत्कारांवर सुद्धा तुम्हाला विश्वास पाहिजे. भले तुम्ही ते नारळ ठेवल्यावर थोडासा वेळ लागेल, पण ते नक्कीच इच्छा कुठे त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुमचं जे काही बोललंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, ते नक्कीच पुढे जाऊन नक्कीच त्याच्यावरती नक्की मार्ग निघणार. थोडासा वेळ लागेल, कारण की स्वामी आपण म्हणतो की मला आज आता ताबडतोब आता या क्षणी मला सर्व गोष्टी हवी आहे स्वामी महाराज, आता लगेच द्या, पण तसं होऊ शकतं का? नाही. स्वामी महाराजांना माहितीये की जरी मी तुझी इच्छा आता पूर्ण केली तरी पण त्याचं नुकसान आणि फायदा हे दोन्ही स्वामी बघत असतात.
आपण काय करतो, फक्त आपला फायदा आणि आपला हट्ट पुरवून घेत असतो, पण त्याचं समोर जाऊन काही नुकसान आहे का, ती वेळ योग्य आहे का इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी, हे सर्व काही स्वामींना दत्त महाराजांना माहिती असतं. म्हणून ते वेळ घेतात आणि वेळ आल्यावरती आपल्याला आपण जे काही मागितलं आहे त्याच्या दुप्पट तिप्पट नाही, 100 पटीने जास्त चांगलं देतात. आणि याचा अनुभव मला तर खरंच सांगते खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. मी ज्या घरासाठी म्हणजे स्वामींना विनंती केली होती, संकल्प केला होता की मला हे हे घर मिळू दे, हे घर मिळण्या अगोदर एका साध्या घरासाठी मी तिथे फक्त कल्पना केली होती की मला अशा प्रकारे घर मिळावं म्हणून मी संकल्प केला होता, नारळ ठेवला होता, सेवा पण घेतली होती, पण ते मला घर नाही मिळालं, ते मला जे नाही भेटलं, थोडासा मन नाराज पण झालं, वेळ लागला. पण खरं सांगते ते म्हणजे त्या दिवशी कळालं की मला हे घर नाही मिळालं आहे, थोडं मन नाराज झालं, सर्व काही झालं. स्वामींना बोलले सुद्धा, स्वामी महाराज की मी एवढी सेवा केली, सगळं काही केलं, सेवा घेऊन संकल्पयुक्त सर्व काही केलं, पण असं का झालं? पण तरी सुद्धा मी माझी सेवा चालू ठेवली नंतर. पण ते झाल्यानंतर मला वाटतं 3 ते 4 महिन्यामध्ये स्वामींनी मला हे घर मिळवून दिलं. आणि तेही म्हणजे म्हणतात ना की बा कुठल्या द्वारे कशा प्रकारे तुमची ती इच्छा पूर्ण होईल, निमित्त कोण कसं ठरेल हे माहिती नसतं आपल्याला, पण ती इच्छा तुमची पूर्ण होते म्हणजे होते. आता ज्या साध्या घरासाठी मी इच्छा व्यक्त केली होती, मन नाराज केलं होतं की माझी ती इच्छा पूर्ण झाली नाही, पण स्वामी महाराजांनी मला खरं सांगते त्याच्याहून खूप लाख पटीने जास्त चांगलं घर मला मिळवून दिलं. आणि खूप त्यांना माहिती होतं की ते तुझ्यासाठी लायक नाही आहे, ह्याच्यापेक्षा चांगलं तू म्हणजे तू डिझर्व करते, त्यासाठी मला थोडं थांबावं लागलं. पण 3-4 महिन्यांनी मला एवढं छान घर मिळालं, सगळं काही केंद्र जवळ मिळालं मला, सर्व गोष्टी सुखसुविधा ज्या आहेत ते सगळ्या काही व्यवस्थित मिळाल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस मला हे घर मिळालं त्यावेळेस हातामध्ये चावी मिळाली गुरुवारीच, वास्तुपूजा झाली गुरुवारीच, सगळ्या मेन गोष्टी ज्या आहेत ते सगळ्या काही आहेत ते सगळं काही आमचं गुरुवारीच झालेलं आहे. बघा किती छान हा योग जुळून येत असतो. आणि म्हणून म्हणते की सगळं काही योगक्षेम जो आहे आपला, आपल्या अडचणी, आपल्या इच्छा सर्व काही स्वामींवर सोपवून द्या, दत्त महाराजांवर सोपवून द्या. त्यांच्यावर एकदा तुम्ही सांगितलं ना, सारखं सारखं त्यांना सांगत बसू नका रडगाणं तुमचं, त्यांना एकदा सांगा आणि मोकळं व्हा. त्यांना माहितीये की आपल्याला कधी काय द्यायचं आहे, पण ते 100% पूर्ण होणार आणि तुम्ही जे मागितलं त्याच्याहून जास्त पटीने तुमचं ते पूर्ण होणार. फक्त काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला त्यांचं नित्य सेवा, स्वामी नामस्मरण आहे किंवा त्यांचं जे काही आपण स्तोत्र मंत्र असेल किंवा पंचमहायज्ञ आहे ते सर्व रोज चालू ठेवायचं आहे. भले सप्ताह संपला तरी सुद्धा आपल्याला त्यांची सेवा आपल्याला 365 दिवस खंड न पडता चालू ठेवायची आहे. आणि स्वामी सुद्धा बघतात की हा फक्त त्याची इच्छा पूर्ण करण्यापुरताच केंद्रामध्ये आलाय का, मठामध्ये आलाय का, पारायण करतोय का, आणि ते झाल्यानंतर समजा त्याची इच्छा मी पूर्ण करेल, पण त्याच्यानंतर हा परत माझ्याकडे येईल का, परत ही माझी सेवा करेल का, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. म्हणून आपण स्वामींकडे काही मागताना स्वार्थ मनात ठेवायचा नाही की ही इच्छा पूर्ण झाली की स्वामींकडे कोण स्वामी आपण कोण असं करायचं नाही. त्यांचं जे काही ऋण आपल्यावरती आहे, त्यांनी आपल्याला म्हणजे आपण कुठे होतो ना आता कुठे आलो आहे ते आपल्याला सुद्धा म्हणजे तो एक चमत्कारिकच योग वाटतो की आपले काय दिवस होते ना आता काय चांगले दिवस आले आहेत. हे सगळं काही घडत आहे ते आपल्या अध्यात्म, आपले नामस्मरण, स्वामींची सेवा, अखंड त्यांचं जे काय आपण सेवा करतोय त्याच्यामुळेच घडत आहे. म्हणून सांगते की स्वामींची सेवा कधीही सोडू नका, अखंडपणे करा, कुठलाही स्वार्थ ठेवून सेवा करू नका, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि सर्व का आपला जो योगक्षम आहे तो त्यांच्यावर सोपवून द्या. आणि हा जो नारळाचा उपाय तोडगा सांगितला तो नक्कीच त्या दिवशी करा. रिकाम्या हाताने दत्त जयंतीला केंद्रामध्ये मठामध्ये जाऊ नका. अशा प्रकारे नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घेऊन जा सोबत. या दिवशी तुम्हाला जर अन्नदान करता आलं, फराळाचे काही पदार्थ ते तुम्हाला दान करता आले त्या दिवशी, कारण की खूप जण त्या दिवशी केंद्रामध्ये येतात आणि तो तुमचा प्रसाद तिथे वाटला जातो. एक प्रकारचे अन्नदान सुद्धा होऊ शकतं. म्हणून सांगते की अन्नदानामध्ये सुद्धा सहभाग घ्या. या दिवशी खूप मोठं श्रेष्ठ दान आहे अन्नदान म्हणजे, म्हणून यामध्ये सुद्धा सहभाग घ्या आणि नक्की स्वामींना विनंती करा की असाच आशीर्वाद तुमचा आमच्यावरती सदैव असू देत आणि याच जन्मात नाही तर येणाऱ्या प्रत्येक जन्मात तुम्हीच आमचे गुरु म्हणून आम्हाला लाभू देत आणि आम्ही तुमचे सेवेकरी म्हणूनच प्रत्येक जन्मामध्ये आम्ही म्हणजे प्रत्येक येणाऱ्या जन्मात आम्ही तसाच जन्म घेऊयात. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.